ज्योतिबा महाराष्ट्रातील अत्यंत प्राचीन आणि शक्तिपीठाशी जोडलेले देवस्थान आहे. डोंगराच्या उंचीवर वसलेले हे मंदिर भक्तांना आध्यात्मिक शक्ती, श्रद्धा आणि चमत्कारी अनुभव देणारे मानले जाते. येथे प्रामुख्याने तीन अवतारांची पूजा केली जाते: ज्योतिबा, केदारनाथ आणि जमदाडा. पौराणिक कथेनुसार भैरवनाथ आणि राक्षसांचा संहार करण्यासाठी भगवान शंकरांनी ज्योतिबाचे रूप घेतले आणि या पवित्र स्थानी अधिष्ठान केले. त्यामुळे इथे सदैव विजय, शौर्य आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणून ज्योतिबाची पूजा केली जाते. मंदिराची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे विशिष्ट गुलाबी रंगाचे शिखर, जे दूरवरूनही ओळखता येते. चैत्र आणि वैशाख महिन्यात भरले जाणारे ज्योतिबा यांचे यत्रोत्सव अत्यंत प्रसिद्ध आहे. हजारो भक्त उखळ्या नावाचा गुलाबी गंध उधळत डोंगर चढतात. त्यामुळे संपूर्ण परिसर गुलाबी रंगात न्हाहून निघतो. भक्ती, ढोलताशे, पारंपरिक वेशभूषा आणि पालखीचा भव्य सोहळा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. ज्योतिबा मंदिरातून कोल्हापूर शहराचे विहंगम दृश्य दिसते. विश्वासानुसार येथे मनोभावे प्रार्थना केल्यास संकटांपासून मुक्ती मिळते, विवाहातील अडचणी दूर होतात आणि नव्या शुभारंभासाठी आशीर्वाद प्राप्त होतो. इतिहास, अध्यात्म आणि लोकपरंपरा यांचा समुद्र संगम म्हणजे Jyotiba Dongar, कोल्हापूरचे पवित्र रत्न.